नमस्कार, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे आता मिळणार घरकुलसाठी अनुदान वाढीव. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 2000 जसं की दुसऱ्या टप्प्यामध्ये 2024-25 ते 28-29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्सेतून 50,000 इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत तर या ठिकाणी हा GR आहे. तर आपण GR सविस्तरपणे बघूया. Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण GR स्पष्टपणे बघूया. चला तर या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी GR दाखवण्यात येत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुसऱ्या टप्प्यामध्ये हा GR निघालेला आहे, 50,000 इतकी अतिरिक्त वाढ हा करण्याबाबत. चला तर या ठिकाणी जसं की हा GR आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात येणार आहे. ज्या व्यक्तीला सविस्तर वाचायचं असेल तर या ठिकाणी वाचू शकता. चला तर आपण GRला वाचण्याचा प्रस्तावनामध्ये बघा, सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्चे घर वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःच्या हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येतात. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना व ग्रामीण प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय व महाअभियान योजना राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गाकरिता राज्य पुरस्कृत आवास योजना, तर ह्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना या ठिकाणी चालू झाल्या आहेत. जसं की अनुसूचित जाती व नवबुद्धांसाठी रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण आवास योजना, तसेच शबीर आवास योजना. तर या ठिकाणी ज्या पण योजना या ठिकाणी भेटत आहे. तर यासाठी सर्वांसाठी 50,000 इतकी अनुदान हे वाढवून देण्यात येत आहे. चला तर या ठिकाणी 2024-25 ते 28-29मध्ये हे अनुदान देण्यात येणार आहे. जसं की घरकुलासाठी दुसरा टप्पा या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. तर जे पण लाभार्थी याच्यानंतरला पात्र होतील तुम्हाला या ठिकाणी 50,000 इतकी वाढीव रक्कम ही भेटणार आहे. जसं की केंद्र शासनाकडून राज्य शासनाला 19.66 लाख घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. तर या ठिकाणी सविस्तरमध्ये आता 50,000 रुपये तुम्हाला देणार आहे. तर ह्या कोणकोणत्या अटीसाठी, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दुसरा टप्पा दुसरा तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेच्या अंतर्गत सन 2024-25मध्ये तर या ठिकाणी मंजूर करून लाभार्थ्यांना देणाऱ्यांना अनुदान राज्य हिस्सेतून 50,000 वाढीव इतकी रक्कम मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी 50,000 कसे 35,000 हे घर बांधण्यासाठी तुम्हाला देणार आहेत आणि त्याच्यानंतरला 1 kVचे मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्र उभारणीकरिता केंद्र शासन हे तुम्हाला देणार आहे. जसं की सूर्यघर योजनेसाठी तुम्हाला 15,000 रुपये ही सवलत त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्या घरकुल जो व्यक्ती आहे त्यांना घरकुल बांधून सौर ऊर्जा यंत्रणा बसवलं त्याला 15,000 रुपये ते प्लसमध्ये भेटणार आहे आणि 35,000 हे तुम्हाला घर बांधण्यासाठी भेटणार आहे. एकूण 50,000 रुपये हे वाढीव टप्प्यामध्ये आले. तर या ठिकाणी घरकुलसाठी एक आनंदाची बातमी ही तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. तर या ठिकाणी ज्याला GR बघायचं.